नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023 अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यात आली होती. IBPS पॅटर्नद्वारे ही परीक्षा झाली होती मित्रांनो आणि IBPS pattern जे आहे ते त्याच्यावर थोडासा विश्वास आपण ठेवू शकतो. आत्तापर्यंत त्याबाबत काही चुकीच्या गोष्टी समोर आलेल्या नाही आहेत, परंतु तरीसुद्धा आपण त्यावर विश्वास ठेवू शकतो. माझ्या मते 160 ते 170च्या जवळपास याचं मेरिट जाणार आहे. वेगवेगळ्या परीक्षा झाल्या होत्या मित्रांनो आणि त्या सर्व परीक्षा ज्या आहेत त्या एकाच पॅटर्नने घेण्यात आल्या होत्या. 25 25 25चा सेट होता आणि याचं जे निकाल आहे तो www.zpjalgaon.gov.in या वेबसाईटवर येणार आहे मित्रांनो. आणि हा निकाल जो आहे तो 26 जानेवारीच्या पूर्वीच लागणार आहे आणि त्याचसोबत नियुक्तीपत्र म्हणजे ऑफर लेटर 26 जानेवारीला आपापल्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीद्वारे देण्यात येणार आहे. त्यासाठी फार महत्त्वाचं म्हणजे 2 ते 3 दिवसात रिझल्ट प्रकाशित होणार आहे मित्रांनो. त्यासाठी वेबसाईट जी आहे ती www.zpjalgaon.gov.in यावर आहे. मी जेव्हा या वेबसाईटवर गेलो त्यावेळेस मला अशा प्रकारे सगळी इन्फॉर्मेशन दिसली होती, ती तुम्हाला शेअर करावी त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.